आरटीआय कार्यकर्त्याला गुंड नगरसेवकाद्वारे अधिकाऱ्याने दिले जीवे मारण्याची धमकी. सुनावणी दरम्यान अधिकाऱ्याचा मुख्य दालनातील प्रकार उघडकीस. स्वतः जिल्ह्यातील संपूर्ण प्रशासकीय अधिकाऱ्याच्या कार्यालयीन शिस्तीचे लक्तरे वेशीवर टांगण्याची विशाल पाटील मुख्याधिकारी यांची कामगिरी. बदनापूर येथील आरटीआय कार्यकर्ते तथा समाजसेवक अमित अय्यूब शेख यांनी ग्रामपंचायत कार्यालय बदनापूर येथे माहिती अधिकार अर्ज देऊन नगरपंचायतमार्फत शहरभर बसवण्यात आलेल्या सौर ऊर्जा चलित पथदिवे या कामात भ्रष्टाचाराची माहिती दडलेली असल्याच्या संशयावरून या संबंधित संपूर्ण माहितीची मागणी केली होती. त्या संदर्भात जनमाहिती अधिकारी चंद्रेश तायडे यांनी अर्जदार अमित शेख यांना दिशाभूल करणारे पत्र देऊन अमित शेख यांचा माहिती मागणीचा अर्ज फेटाळून लावला. पुढे अमित शेख यांनी विशाल पाटील प्रथम आपली अधिकारी तथा मुख्याधिकारी नगरपंचायत कार्यालय बदनापूर यांच्यासमोर प्रथम अपील दाखल केले. त्या अनुषंगाने दिनांक आठ सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्या मुख्य दालनातील सुनावणी आयोजित करण्यात आली होती. दरम्यान उपलब्ध कागदपत्रे, पुरावे आणि जनमाहिती अधिकारी या नात्याने युक्तिवादाची प्रक्रिया सुरू असताना आपण सामील असलेल्या भ्रष्टाचाराची माहिती उघड करण्याचा प्रयत्न अमित शेख हे करीत असल्याकारणाने मनात राग धरून विशाल पाटील मुख्याधिकारी यांनी अमित शेख यांच्यावर रोष व्यक्त केला. सदर हालचालीवरून अमित शेख यांनी खबरदारी म्हणून त्यांच्याजवळील मोबाईल कॅमेरा सुरू करून ऑन कॅमेरा सुनावणी घेण्याची विनंती अमित शेख यांनी विशाल पाटील मुख्याधिकारी यांच्याकडे केली होती. त्या कारणाने विशाल पाटील यांनी ऑन कॅमेरा सुनावणी घेण्यास विरोध दर्शवून सुनावणी थांबवली व दालनाच्या बाहेर पडून कुणास तरी फोन केला व पुन्हा मुख्य दालनात सुनावणी सुरू झाली. काही वेळाने सुनावणी कक्ष म्हणजेच मुख्याधिकारी यांच्या मुख्य दालनात पोलीस रेकॉर्डवरील विविध गंभीर गुन्हे सामील असलेला नगरसेवक शेख समीर शेख चांद हा त्या ठिकाणी हजर झाला व त्याने अमित शेख यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्या वर्तनाला विशाल पाटील मुख्याधिकारी यांचे संपूर्ण समर्थन होते. त्यावेळी अमित शेख यांनी विशाल पाटील मुख्याधिकारी यांना विचारले की तुम्ही मला मारण्यासाठी येथे गुंडांना बोलवले आहे काय? जर तसे नसेल तर आपण पोलिसांना बोलून सदर इसमाला पोलिसांच्या ताब्यात द्या. परंतु विशाल पाटील यांनी तसे न करता गुंड नगरसेवक शेख समीर यांच्यासह हातमिळवणी करून अमित शेख यांना धमक्या देण्यास सुरुवात. आमच्या कार्यालयात माहिती अधिकार टाकू नकोस, तू तुझे काम कर, नसता तुला बघून घेईन, येथे सही कर आणि घरी जा असे सांगितले. सदर प्रकारचा काही भाग हा अमित शेख यांनी त्यांच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड
कायदे से जवाब दे देना किसका भी साहब.
तुम्ही इथं गुंड्याला बोलिले का? सुनावणी चालू असताना, सुनावणी चालू असताना तुम्ही गुंड्याला बोलिले का इथं मला मारण्यासाठी?
हाँ, कायदे से छुट्टी दे देना, कायदे से दे देना जवाब साहब, कायदे से जवाब दे देना.
मला मारण्यासाठी तुम्ही हां गुंडेला बोलिले का तुम्ही इथं?
ये गुंडे लोग ट्रैप करने वाले लोगों को बुला रहे किधर? ये ट्रैप करने वाले लोगों को बुला रहे किधर? ये ट्रैप करने वाले लोग हैं, इंटीग्रेशन लोग हैं.
इथं तुम्ही गुंड्याला बोलिले का? ते इकडं आणि ते माझं आहे. हा, तुम्ही गुंडेला बोलिले का इथं?
चल ना, तू रिकाम काय करतोय?
लड़ना आ रहा ना.
मग त्यांना तुमचं सुनावणी चालू आहे ना आपली, सुनावणी चालू
अरे पण लफडं काय को
तो सुनो आ रहा, तुमको फोन करा.
असताना सुनावणी चालू असताना ते मधी कसं काय आला?
अरे पण निपट ना मग. तुम्ही रिकामं बिलावरती.
ए अरे तूने बात मत कर रे.
ते मधी कधी कसं काय आला?
ए अरे तूने बात मत कर, मैं तेरा तेरे बाप का ऑफिस है क्या?
तेरे मधी कसं काय आला?
अरे तूने बोले तो
आपली जे सुनावणी चालू आहे,
सुनावणी चालू असताना ते मधी कसं काय आला?
ए कायदेशीर सुनने चालू है तो
तुमचं नाव इथं.
हा, सुनावणी आधी असल्या मधी कसं काय आला?
लोगों पांच मिनट बात करनी साहब तुम्हारे से. मेरे पांच मिनट बात करनी तुम्हारे से. हाँ रुको, सुनो, पांच मिनट बात करनी साहब.
आपली सुनावणी चालू आहे.
आओ तुम भाई साहब, लोग पांच मिनट बात करनी.
हां.